नमस्कार. आज दिनांक 25/8/2024, वार रविवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी अनेकांचे फोन चालू झालेले आहेत की बाजार मंदी झालेत का, परंतु मी सांगू इच्छितो बाजार मंदी झालेले नाही आणि मंदीही होणार नाही. परंतु जो लोकलला माल विकला जातोय, आज 2-3 दिवस सतत पाऊस चालू आहे, शहरात खाणारा वर्ग हा बाहेर पडत नाही, त्यामुळं 1-2 दिवस हे परिणाम नक्कीच राहतील लोकलच्या मालाचे. पण परराज्यात जो जाणारा माल आहे, जो सुकलेला माल आहे, तो आजही करंटमध्येच चाललेला आहे. परंतु जे भिजलेले माल आहे ते लांब पोचू शकत नाहीत, अशा मालावरती थोडाफार परिणाम हा नक्की झालेला आहे. परंतु बाजार मंदी म्हटलं तर बाजार संपूर्णच ढासळले पाहिजे होते. सुकलेल्या मालांचं डिमांड आहे याचा अर्थ आपल्या भागात जर पाऊस येत असेल तर आपण 2-3 दिवस जर थांबलो तर बाजारात सुकलेले माल आणल्यानंतर त्याचे रेट हे मिळणार आहेत. परंतु जर पावसामुळे टिपका येत असेल, मालाचं काही नुकसान होत असेल तर ते माल काढले पाहिजेत हेही मी सांगतो. परंतु ओले माल येऊन सुद्धा ॲव्हरेजमध्ये अख्ख्या दुकानाची जर ॲव्हरेज पाहिली तर त्यात बिलकुल फरक पडलेला नाही. परंतु आज चांगल्या मालांचं प्रमाण कमी होतं आणि चांगल्या मालावाल्यांनी आज कदाचित पावसामुळं माल तोडलेले नसतील, परंतु ॲव्हरेजली 210, 220, 230 रुपयांनी जे ॲव्हरेज पडणारे माल आज असे माल मार्केटला नव्हते. परंतु तसे माल आल्यानंतर पुन्हा तेच रेट आहेत, रेटमध्ये कुठलाही बदल नाही. 110, 120, 130 रुपयापर्यंत आजही गोटी विकली जाते. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर आपण गडबडून जात असाल, कोण म्हणत असेल रेट डाऊन झालेले आहेत, रेट बिलकुल डाऊन झालेले नाहीत. उघडीप झाल्याच्या नंतर आपण माल विरळ विरळ मार्केटपर्यंत आणा आणि मालाचे पैसे बनवा. गणपती तोंडावरती आहेत, नंतर नवरात्र आहे, ज्योतियासन आहे, छटपूजा आहे, याचेही आपल्याला चांगले रिझल्ट मिळणार आहेत. परंतु आज जर <clears throat> आपण संपूर्ण बाग खाली करायचा प्रयत्न केला तर संपूर्ण माल निघून जाईल आणि जे नंतर आपल्याला राहिलेल्या मालाचे जे पैसे बनणार आहेत ते आत्ताच संपून जाईल. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा बारीक सारीक विचार करत असताना आपल्या हातात आज आहे त्याच्यापेक्षा रेट तर खाली येणार नाही, ह्याच्यापेक्षा वाढणार आहेत हेही मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि बऱ्यापैकी ह्या सगळ्या घडामोडी आपल्यासमोर मांडत असल्यामुळं जाग्यावरती देणारा शेतकरी आणखी घेणारा ह्या द्विधा मनस्थितीत आहे. देणारा द्विधा मनस्थिती आहे की मार्केटला गेल्यानंतर पैसे बनतील का, किंवा घेणारा हा आपल्याला परत येईल का. परंतु मी छाती टोकपणे सांगतो, घेणाराला आता माल सगळीकडे शॉर्टेज आहे, मार्केटलाही माल शॉर्टेज आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण गडबडून न जाता जे विरळत विरळत माल आपण जर काढले आणि जे फुगवून होईल ते माल जर आपण ठेवले तर जो आपल्याला फायदा होणार आहे तो जास्तीचाच होणार आहे. आणि त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टीचा नेहमीच मी लेखाजोखा देत असताना, आज गावोगावचे दौरे करत असताना, आज वेगवेगळ्या तालुक्यात जात असताना शेतकऱ्यांना काही टक्के म्हणजे 20-25% गावातली माणसं मार्केटपर्यंत पोहोचल्यात आणि 60-70% लोक ही जाग्यावरती देण्याच्या परिस्थितीत किंवा इतर मार्केटला जी गेली असतील त्यांचा आपल्या मार्केटपर्यंत त्यांचा संबंध आला नाहीये. ते अजून तेवढ्या ठामपणे निर्णय घ्यायला मागं पुढं पाहतायत. पण जे आपल्यापर्यंत पोहोचलेत गेले 5-10 वर्ष ते छातीठोकपणे सांगू इच्छितात की जे मार्केटला आम्ही माल नेतोय, विरुळून विरुळून नेतोय, आमचे पैसे वाढतायत. आज एवढे ॲव्हरेज पडतायत, परंतु आपल्या अपेक्षा जर वाढत असतील तर शेवट मालही टिकला पाहिजे. माल जर ओला असेल आणि तो परराज्यापर्यंत जास्तोवर बॉक्समध्ये टाकल्यानंतर जर सडत असेल तर तशा मालांचा नक्कीच हा परिणाम मंदीकडे होतो. परंतु तसे माल बाजारात असून सुद्धा मंदी नाही. याचा अर्थ जसा पाऊस उघडेल तसा फुल करंट, एवढा करंट की माल मिळणार नाहीयेत, कारण माल हे शॉर्टेज आहेत. आणि म्हणून जाग्यावरती बांधावरती सौदे होताना आपण काळजीपूर्वक सौदे केले पाहिजेत, कारण जाग्यावरती सुद्धा चांगले व्यापारी आहेत, ते शोधले पाहिजेत. आणि जर योग्य रेट आपल्याला मिळत असेल तर मार्केटपर्यंत येऊ नका, जाग्यावर द्या. हे मी आवर्जून ह्यासाठी सांगतो, परंतु योग्य की अयोग्य हे तपासायसाठी मोकळे या. आणि जर मी आता पाहतोय 3 दुकानावरती आमच्या Nashik असेल, पुणे असेल, Indapur असेल, बऱ्यापैकी शेतकरी वर्गाचा एवढा आज पाहणीचा ओघ वाढलेला आहे की मोकळे येत आहेत आणि त्यातनं ते ठाम विश्वास निर्माण करतायत की माझं नुकसान हे जाग्या होते, मार्केटमध्ये नाही. आणि म्हणून आपण जर भयभीत असेल तर आमच्यावरती विश्वास हा ठेवू नका, मोकळं या. आणि आपला भाड्याचा खर्च किती, तिथला मजुरीचा खर्च किती आणि पट्टीत पेमेंट वाढतंय किती, 30-30 40-40 रुपये किलोची वाढ शेतकरी ज्यावेळेस सांगतायत तर मला असं वाटतंय की ह्या ॲव्हरेजली जे 20-25 रुपयाची वाढ होती आता ती 30-40-50 रुपयापर्यंत वाढ पोहोचलेली आहे. आणि अशा सर्व गोष्टींचा आपण विचार करून मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे. आणि जेवढा ओला माल आपल्याला जर थांबवता आला आणि सुकलेले एरियातले माल जर आले तर ओले मालवाल्यांचे सुद्धा पैसे होतील, कारण ते सुकतील आणि आत्ता सुकलेले आहेत त्यांचेही मार्केटमध्ये येत असताना त्यांचे पैसे होतील. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आता काही भागात थोडासा पाऊस नाही, नाही तर जवळजवळ सगळीकडे पाऊस आहे. आणि अशा परिस्थितीत पाऊस आहे की एकदम धोधो पाऊस, म्हणजे आज काही शेतकऱ्यांच्या मी बागा बघितल्या की अशा पावसात सुद्धा त्यांनी अजून टिपका सुद्धा येऊन दिलेला नाहीये. त्यामुळे मी अकोला तालुका, संगमनेर तालुका या 2 तालुक्यात खाल फिरत असताना ज्या भागात जास्त पाऊस असतो त्या भागात सुद्धा बागा एवढ्या चांगल्या येऊ शकतात याचं ज्या वेळेस आपण नजरेने पाहतो त्याचं खरं तर प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. आणि मग अशा शेतकऱ्यांना मी सॅल्यूट करेल की असे शेतकरी आज बाजारात येत तोपर्यंत एवढी मेहनत घेत आहेत आणि त्यांच्या मेहनतीचं फळ हे मिळालं पाहिजे. आणि म्हणून मार्केटिंगचा जर कोण कुणाला आपल्याला मंदीचा सावट आहे असा कोण जर दिंडोरा पेटवत असेल तर मला असं वाटतं ते सर्व साफ खोटं आहे. मार्केट कुठेही पडलेली नाहीत, पडणार नाहीत. दिवाळीपर्यंत मार्केट ही टाईटच राहतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच, हेच मी सांगतो. आणि म्हणून बाजारात माल विरळून आणा. मग तो उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी Nashik सोयीस्कर असेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी पुणे आणि Indapur सोयीस्कर असेल आणि महाराष्ट्रातल्या टॉप डाळिंब उत्पादकांसाठी पुणे हे एकमेव मार्केट असेल की ज्याचा रेट ह्या पुण्यामध्ये जास्त मिळतो. त्या सर्व शेतकरी बांधवांनी मार्केटिंगचा अभ्यास करा, शेतकऱ्यांच्या मी ज्या मुलाखती घेतोय त्याचाही अभ्यास करा आणि दररोजचे व्हिडिओ तपासा, ज्याच्यामध्ये हलक्या मालाचाही आम्ही निलाव सोडतोय, मीडियम मालाचाही निलाव सोडतोय आणि टॉप मालाचाही निलाव सोडतोय. त्यामुळं गडबडून जाऊ नका आणि होणारे पैसे हे भविष्यातले आपलं चांगलं पीक आता आलेले असताना, चांगले पैसे होणारे असताना जर धोका होत असेल तर आपण थोडीशी काळजी घ्या. आणि दुसरं मी दररोज सांगेल की बागांच्या चोऱ्या जास्त वाढलेल्या आहेत, आपण पहारा ठेवा. काही जणांनी, बऱ्याचशा जणांनी कॅमेरे लावलेत, कॅमेरे असू द्या पण तरीही पहारा ठेवा. बरेचसे शेतकरी आज रात्रात झोपत नाहीयेत आणि ज्या शेतकऱ्यांना मार्केटपर्यंत येता येत नाही म्हणून जाग्यावर बाग येत असेल तर त्या शेतकऱ्यांना सांगेल तुम्ही मार्केटला वजन करून माल पाठवा, तुम्हाला मार्केटला यायची गरज पडणार नाही. तुम्ही आला म्हणून माल निवड होईल, तुम्ही आला म्हणून माल उतरेल, तुम्ही आला म्हणून कॅरेट मोकळी होतील असं बिलकुल नाहीये. तुम्ही जाग्या वजन करून पाठवा. अशा शेतकऱ्याला मी नम्र आवाहन करेल की आपण कोणत्याही आमच्या मार्केटला जाग्या वजन करून पाठवा, माल विरळून विरळून पाठवा. कारण आता रातभर जागावं लागते, औषधं मारावं लागतायत आणि अशा अवस्थेत आपण मार्केटला जाऊन आपलं नुकसान होईल म्हणून आपण जाग्यावर देतोय. तर तुम्ही आजपर्यंत कष्ट केले, पण तुमचा मुलगा, तुमचा भाऊ या नात्यानं आम्ही तुमची सेवा या मार्केटमध्ये करू की तुम्ही जाग्या वजन करून पाठवा, आम्ही तुम्हाला इथं न्याय देऊ. परंतु जर आपल्याला मार्केटपर्यंत पोहोचता येत नसेल म्हणून जर जागेवर देत असाल तर आपली चुकी होऊ शकते. एकच दिवस मोकळं मार्केटला फक्त या आणि इतर दिवशी तुम्ही वजन करून माल पाठवा. त्या मालाची निगा राखणं हे माझं कर्तव्य समजून आपल्याला न्याय देण्यासाठी आम्ही तिन्ही मार्केटमध्ये सज्ज आहोत. आणि हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.